खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS.
चलो नागपूर, चलो नागपूर. नवभारताची शक्ती हीच युवा शक्ती. युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी भाजप पक्षाच्या वतीने नमो युवा महासंमेलन नागपूर येथे आयोजित करण्यात आले आहे. या संमेलनामध्ये भाजप पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, युवा मोर्चा राष्ट्रीय अध्यक्ष खासदार तेजस्वी सूर्या, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह भाजप पक्षाचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. या महासंमेलनात सहभागी होण्यासाठी मिरज विधानसभा क्षेत्रातून अडीचशे ते तीनशे भाजप युवक पदाधिकारी, कार्यकर्ते हे रवाना झाले आहेत. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी नागपूर महासंमेलनासाठी जाणाऱ्या युवा कार्यकर्त्यांच्यासाठी पाच बसेसची सोय केली आहे. सुरेश भाऊ खाडे यांनी या बसेसला झेंडा दाखवून बसेस नागपूरकडे रवाना करण्यात आल्या आहेत. यावेळी भाजपचे युवा नेते सुशांत खाडे, मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, पांडुरंग कोरे, निरंजन आवटी, गजेंद्र कल्लोळी, विक्रम पाटील, धनंजय कुलकर्णी, उमेश हारगे, संदीप कबाडे, राज कबाडे, मोहन वाटवे यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
युवा महासंमेलन युवा युवा महासंमेलन इथं उद्या होते. त्यासाठी आपल्या जिल्ह्यातून जवळजवळ एक हजार लोक जाणार आहेत. आज मिरजेतूनच सगळ्या युवांच्या चार गाड्या अशा करून आपण पाठवत आहोत. निश्चित ते उद्या त्यामध्ये अटेंड होतील सगळे. आणि भारताचे जे आपले भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत नड्डा साहेब, ते उद्या तिथे येणार, ते संबोधित करणार आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब आहेत तिथं, वरिष्ठ सगळे नेते आहेत. आम्ही स्वतः तिथं उद्या ते पोहोचणार आहोत. त्या दृष्टिकोनातून आज युवांच्या लोकांना एक वेगळं मार्गदर्शन आणि वेगळं उपदेश तिथं करता येईल की आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, त्या पद्धतीनं नड्डा साहेब मार्गदर्शन करतील. त्यासाठी आपल्या मिरज तालुक्यातून जवळजवळ आता मला वाटतं चार बसेस थोडी युवा लोक पोहोचत आहेत तिथं. त्यामुळं मी त्या युवांना सगळ्यांना सगळ्यांनाच मी सांगेन की आपण तिथं गेल्यानंतर आपण शांततेनं भाषण ऐका, जे जे उपदेश आहेत ते बघा, काय मार्गदर्शन करतात ते बघा आणि त्याचं इम्प्लिमेंट येऊन परत आपल्या तालुक्यात आपण करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून जावं. ह्या युवा मेळाव्यासाठी माझ्या शुभेच्छा.
Sunil Patil, seven star news, Miraj.